आदिवासी समाजाचा आराध्य दैवत महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त वीर एकलव्य ग्रुप जमनागिरी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या नृत्य सांस्कृतिक कार्यक्रमातून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडलंय. आदिवासी नृत्यानं उपस्थितांचं चांगलंच लक्ष वेधून घेतलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आमदार राम भदानेंसह मान्यवरांकडून कौतुकही करण्यात आलंय. जमनागिरी भागातील सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ आणि किशोर गायकवाड यांच्या संकल्पनेतून वीर एकलव्य जयंतीचा कोणताही वायफळ खर्च न करता सांस्कृतिक कार्यक्रमातून आदिवासी समाजाच्या संस्कृतीचं दर्शन घडावं या मुख्य उद्देशानं जमनागिरी भागात आदिवासी नृत्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 5 वर्षांपासून ते 20 वर्षांपर्यंतच्या स्पर्धकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. यामध्ये धुळे शहरासह जिल्ह्यातील विविध कलाकारांनी सहभागी होत आदिवासी संस्कृतीचं दर्शन धुळेकरांना घडवून दिलंय. यावेळी कलाकारांना रोख रकमेसह आकर्षक अशा पारितोषिकांचं देखील मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वच बांधवांनी आदिवासी गाण्यांवर नृत्य करत कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, बेहडेचे सरपंच रावसाहेब गिरासे, कार्यक्रमाचे आयोजक तथा सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, किशोर गायकवाड, महेंद्र माळी, संदीप बैसाणे, किरण भगरे, विकी माळीच, राज साळवे, राजेंद्र माने यांच्यासह मान्यवर आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाशिवरात्र दिनानिमित्ताने सालाबादाप्रमाणे आमच्या जमनागिरी वस्तीमध्ये संपूर्ण आदिवासी कार्यकर्ते पवनदादा, किशोर आप्पा, विक्की दादा, सर्व कार्यकर्ते मिळून आज एकलव्य जयंती निमित्ताने आदिवासी संस्कृती, आदिवासी चालीरीतीवर सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घडवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठं योगदान गीतांमध्ये विक्कीदादा माळी, आमचे आदिवासी कलावंत, यांचं फार मोठं मार्गदर्शन होतं आणि त्याला योगदान म्हणून या सर्व कलावंतांना पाठिंबा म्हणून महेंद्र माळी यांनी सर्वांना ट्रॉफी देऊन कलावंतांचं मनोधैर्य वाढवलं आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त परिश्रम पवनदादा वाघ, किशोर आप्पा गायकवाड, सर्व कार्यकर्ते यांनी फार मोठं परिश्रम घेतलं आणि कार्यक्रम शांततेत सालाबादाप्रमाणे आदिवासी संस्कृतीवर आज कार्यक्रम संपन्न झाला.
आदिवासींच्या आज सणानिमित्ताने एक गर्वाची बाब की आम्ही कोणतेही डीजे लावलेलं नाही किंवा कोणतेही गीतं लावलेले नाहीत. फक्त याच्यामध्ये आदिवासींचे जे गीतं आहेत, ती संस्कृती आहे, ती संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही आज सांस्कृतिक कार्यक्रम वर्षानुवर्ष करत असतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी महाशिवरात्र दिनानिमित्ताने भगवान एकलव्य, आमच्या आदिवासींची अस्मिता, यांच्या जयंती निमित्ताने हा कार्यक्रम आम्ही घडवत असतो. या कार्यक्रमामध्ये आपल्या धुळे शहराचे आमदार, सॉरी, ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांनी आमच्या कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली आणि आमच्या कार्यक्रमाला भेट देऊन आणि कार्यक्रमाचे मनोधैर्य वाढवलं. त्याबद्दल आपण सगिरी बिलाटीतून आज हा कार्यक्रम घेण्यात आला आणि सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही सामुदायिक या कार्यक्रमामध्ये सहभाग झालो. त्याबद्दल सर्व कार्यकर्ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.